राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे दोनशे वाहनांमधून अंदाजे तीन हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव लासलगाव येथे आज सुधारले आहेत. सरासरी कांदे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार एकशे बारा रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याच्या भावामध्ये दोन रुपयांची सुधारणा किलो मागे बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर मुंबई येथे आज अडुसष्ट कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा सुपर कांदे चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे चार हजार रुपयापासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे तीन हजार आठशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे तीन हजार सातशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर मित्रांनो, मुंबई येथे कांद्याचे भाव हे कालच्या तुलनेमध्ये आज थोडेसे सुधारलेले दिसत आहेत. तर हैदराबाद येथे आज जुन्या कांद्याच्या पस्तीस गाड्या तर नवीन कांद्याच्या पासष्ट गाड्यांची आवक ही आज हैदराबाद येथे दाखल झाली होती. सुपर मीडियम जुने कांदे चार हजार आठशे ते पाच हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज हैदराबाद येथे जुन्या कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर सुपर गोल्टा चार हजार चारशे ते चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टी तीन हजार आठशे ते चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. कर्नलचा कांदा एक हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कानगावचा कांदा चार हजार पाचशे रुपयापासून चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज कानगावचा कांदा हा हैदराबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, आज हैदराबाद येथे जुन्या कांद्याच्या नव्या कांद्याच्या भावामध्ये सुधारणा दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.